भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या वतीने तिसऱ्यांदा मला उमेदवारी दिलेली आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. दोन हजार चौदा एकोणीसपेक्षाही मोठं मताधिक्य देण्याच्या जिद्दीने सर्वसामान्य जनतेनेही इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे. तो अर्ज भरण्यासाठी आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आणि पक्षाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब येत आहेत. राज्याचेही काही प्रमुख नेते त्या निमित्तानं यावेळी येत आहेत. दुपारच्या वेळेला ती सभा आहे स्टेशन चौक येथे, तेव्हा अठरा एप्रिल रोजी आपण सगळ्यांनी त्यामध्ये सहभागी व्हावं. अठरा एप्रिलला आपला अर्ज भरण्याचा दिवस आणि सभेचा दिवस आहे, तेव्हा आपण सगळ्यांनी यावं स्टेशन चौक येथे.